तेरा झिरो झिरो सात. मी कालच सांगितलं सकाळच्या ह्याच्यामध्ये सत्रामध्ये की हा सात राज्यामध्ये पहिला आलेला आहे. त्यामुळं लखनौला जी आपली ऊस संशोधन संस्था आहे त्यांनी हा रिलीज केलेला आहे पेनिन्सुलर झोनला, आणि आपणही गेल्या वर्षी तो रिलीज केलेला आहे. ह्याचं सुद्धा उत्पादन जर बघितलं अडसालीचं एकशे सत्तेचाळीस टन आहे, पूर्व हंगाम एकशे सदतीस सुरू आहे एकशे सदतीस, ॲव्हरेज जर बघितलं तर एकशे अडतीस. हे पंचवीस ट्रायल ज्याला मल्टी लोकेशन वेगवेगळ्या रिजनमध्ये आपण ट्रायल घेत असतो, ह्या मल्टी लोकेशन ट्रायलचा ॲव्हरेज आहे. साखर उत्पादन सुद्धा सरासरी म्हणजे आपल्याला जी वाढ दिसते तुम्हाला तर एकोणीस पॉईंट पंच्याहत्तर मीन्स टन हे साखरेचं उत्पादन आहे आणि साखर उतारा चौदा पॉईंट पंधरा. नेक्स्ट दहा पॉईंट पंच्याऐंशी जो आता आपला प्रचलित जो वाण आहे पाडेगावचाच एकोणीसशे शहाण्णवला प्रसारित केलेला शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा या नावानं, त्याच्यावरती सुद्धा दहा पॉईंट वीस टक्के या साखर उत्पा ऊसाच्या उत्पादनामध्ये सुद्धा जास्त आहे. या वाणाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ह्याच्यावरती वॅक्स लेअर आहे. आपण पाहिला ऊस कांड्यावरती याला वॅक्स लेअर आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये एखादा दुसरं जरी पाणी कमी पडलं तरी उत्पन्नामध्ये म्हणावीशी तेवढी घट येत नाहीये. This is means additional advantage. आणि आता आपल्याकडे जे जवळजवळ पाडेगावला सतरा वाण दिलेले आहेत, व्ही एस आयचे वाण आहेत, जवळजवळ अठ्ठावीस वाण पाडेगाव केंद्राच्या प्रक्षेत्रावरती लावलेले आहेत. तर हा असा एकमेव वाण आहे की सध्या तो नॉन फ्लॉवरिंग आहे चौदा पंधरा महिन्यापर्यंत. म्हणजे ज्या भागामध्ये ऊसाला लवकर तुरा येतो, सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये सध्या डिमांड ह्या वाणाला चांगली आहे, कारण का हा नॉन फ्लॉवरिंग टाईप आहे. आपल्याकडं पंधरा महिने झालं तरी याला तुरा येत नाहीये. ह्याला ह्या वाणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याला फुटव्यांची संख्या जास्त आहे, फुटव्यांची संख्या जास्त आहे आणि ओव्हरऑल त्यामुळं काय होतंय, ओव्हरऑल वजन जे आहे हे शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा जास्त आहे, दहा पॉईंट वीस टक्के. ऊस साखर आणि ऊस उत्पादन नेक्स्ट बॅक द्वीपकल्पीय प्रदेशात मी सांगितलं पेनिन्सुलर झोनला हा ऑल ओव्हर इंडियामध्ये हा टॉपला आलेला आहे. मध्यम जाड आहे, उंच ऊस आहे, तुरा येण्याचं प्रमाण एकदम म्हणजे कमी आहे, रसवंतीसाठी सुद्धा चांगला आहे, जाड आहे, नागमोडी कांड्या आहे. तुम्ही जर बघितलं असेल झिगझॅग तुम्हाला इंटरनोड दिसतात त्याचे. त्यानंतर आता आपण जी चारी.